हाजी हमीद कॉलनीतील नागरी समस्यांबाबत शेतकरी कामगार पक्षाचे मनपा आयुक्त यांना निवेदन. परभणी शहरातील दर्गा रोड परिसरातील पारवा गेट जवळील हाजी हमीद कॉलनीमधील नाल्या आणि रोडचा प्रश्न अतिशय गंभीर झाला आहे. पावसाळ्यात कॉलनीतील नागरिकांना त्यांच्या सायकल, मोटरसायकल सर्व गाड्या पारवा गेट जवळ रोडला लावूनच घरी जावे लागते. वृद्ध नागरिकांना आणि शाळेत जाणाऱ्या लेकरांना तर त्या रस्त्याने वागणे अतिशय कठीण झाले आहे. नाले आणि रस्ता नसल्याने परिसरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मनपा प्रशासनाने तात्काळ परिसरात नाले आणि रोड तयार करून द्यावा अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मनपा आयुक्त यांना निवेदनाद्वारे आज सोमवार 2 जून रोजी दुपारी 2:30 वाजता करण्यात आली आहे.
शहरातील दर्गा रोड परिसरातील हाजी हमीद कॉलनी जी काय आहे ती जवळपास हाजी हमीद कॉलनी ही 20 वर्षापूर्वी त्या ठिकाणी वसलेली आहे. परंतु तुम्ही जर आता त्या ठिकाणी जाताना पाऊस पडल्याच्या नंतर अक्षरशः हाजी हमीद कॉलनीतील सगळ्या रहिवाशाला मोटरसायकल असेल, सायकल असेल, कोणती बी गाडी जा, कोणतीच गाडी ह्या नागरिकांना त्यांच्या कॉलनीमध्ये घरापर्यंत घेऊन जाता येत नाही. त्या सगळ्या गाड्या त्यांना पारवा गेटपाशी रोडला लावाव्या लागतात. ह्याचं कारण हे त्यांच्या जे काय कॉलनीमध्ये चिकुल जे काय झालेलं आहे नालीचं आणि जे काय रस्त्याचं पाणी आहे हे सगळं एक झालेलं लक्षात ठेवा. खरं तर एवढी वाईट गोष्ट आहे की तुम्ही परभणी शहरामध्ये सगळीकडे कुठं डांबर रोड करायला, कुठं सिमेंट रोड करायला, ह्याचा आनंद आहे आम्हाला. सगळी परभणी रोड त्या ठिकाणी रोड चांगले होत आहेत, परंतु आमची किमान अपेक्षा अशी आहे, सगळीकडे डांबर रोड सिमेंट रोड होत असताना किमान आमच्या फक्त नाल्या तरी जेसीबीनं मशीननं काढून घेण्यात याव्यात आणि त्या रोडवरती मुरुम आणून टाकून आम्हाला चोपून घ्यावा. किमान आमच्या लेकरा बाळाला शाळेतून आल्याच्या नंतर आमच्या वृद्ध माणसाला घरी जाता येता येईल एवढी तरी आमची सोय करावी अशी आमची अपेक्षा आहे.
महानगरपालिकापाशी आले होते आम्ही आता अर्ज द्यायला. शेतकरी कामगार पक्ष त्याचं नाव शेतकरी कामगार पक्ष, त्याच्यासाठी आम्ही सगळे नागरिकाला घेऊन हाजी हमीद कॉलनी महापालिकामध्ये आले होते. आणि आतापर्यंत कमीत कमी 30-25 वर्षाची जुनी बस्ती आहे हाजी हमीद कॉलनी. आणि लहान लहान लेकरा बाळा हे ते जे मच्छर आणि जास्तीत जास्ती पाणीची दुर्दशा बेकार आहे. म्हणजे रोडच्या नाडीचं पाणी रोडवर आले, जायला त्रास होते खूप नागरिकाला. आणि चिखल पण जास्ती आहे, गाडी मोटर कुठं रोडावर ठेवता येते. आणि जे लहान लेकरा बाळा आहे जे सिव्हिलमध्ये यायला जे प्रेग्नंट महिला बिला हे येते त्याला पण यायला त्रास आहे. आणि हार्टचे पेशंट बुजुर्ग त्याला पण त्रास आहे. आमची महापालिकाला जास्तीत जास्ती हे तितकं आम्हाला करून द्यावे हे विनंती आहे आमची.
अभी हमारी ये मांगनी है कि भाई हाजी हमीद कॉलोनी वार्ड क्रमांक 11 में आप खाली हमको थोड़ा नाला साफ कर दीजिए, थोड़ा मुरुम दीजिए, आपसे यही गुजारिश है. धन्यवाद.